MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बोगस बियाणांच्या वाढत्या तक्रारी. बोगस बियाणांच्या वाढत्या तक्रारींना आळा घालण्यासाठी कृषी विभागाकडून प्रयत्न केले जात आहे असे सांगितले जाते. मात्र यवतमाळ जिल्ह्यात बोगस बियाणे विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. तेलंगणा, गुजरात राज्यातून होणाऱ्या बोगस बियाणे काळाबाजार रोखण्याचे यंदाही आव्हान कृषी विभागासमोर आहे. खरीप हंगाम अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. बोगस बियाणांच्या वाढत्या तक्रारींना आळा घालण्यासाठी कृषी विभागाकडून प्रयत्न केले जात आहे. या आठवड्यात मारेगाव, राळेगाव, बाभुळगाव, आर्णी या तालुक्यात कृषी विभागाच्या भरारी पथकाने धाडी टाकून प्रतिबंधित बियाणे जप्त करून पोलीस ठाण्यात तक्रारी दिली आहे. मागील काही वर्षांपासून बोगस बियाणांमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत आहे. काही वेळा या बियाणांमुळे उगमच होत नाही किंवा उत्पादन क्षमतेत लक्षणीय घट येते. त्यामुळे शेतकरी आर्थिक व मानसिकदृष्ट्या संकटात सापडतात. शेतकऱ्यांना जास्त उत्पादन होण्याचे आमिष दाखवून बोगस बियाणे शेतकऱ्यांच्या माथी मारले जाते.
हंगामाच्या सुरुवातीपासूनच कृषी विभाग शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की जे काही प्रतिबंधित एस टी बी टी बियाणं आपण म्हणतो, तर असं बियाणं शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे खरेदी करण्यात येऊ नये, कारण त्याचा कुठला आपल्याला बिल मिळत नाही आहे आणि काही जर्मिनेशनचा प्रॉब्लेम झाला किंवा आणखी काही पुढची समस्या निर्माण झाली तर त्यासुद्धा सुद्धा आपल्याला तक्रार करता येत नाही. आणि हे करत असताना सुद्धा आम्ही एकूण जिल्ह्यामध्ये तालुकास्तरीय सोळा भरारी पथक आम्ही स्थापन केले आहेत आणि जिल्हा स्तरावर सुद्धा एक भरारी पथक स्थापन केले आहे. असे सतरा भरारी पथक जे आहेत जिल्ह्यामध्ये काम करत आहेत. आणि जसं आम्हाला त्यामध्ये माहिती मिळाली त्या अनुषंगाने आम्ही मागील या आठ दिवसामध्ये जे आहे राळेगाव असेल, मारेगाव, सावर, नंतर माणिकवाडा इथे चार ठिकाणी जे आहेत चार इसमाविरुद्ध जे आहे आपण याच्यामध्ये एफ आय आर आपण लॉन्च केलेले आहेत. आणि याच्यामध्ये जे काही प्रतिबंधित एस टी बी टी बियाणं आहे ते साधारणतः एकशे अठ्ठ्याऐंशी पाकिटं जे आहेत, एकशे अठ्ठ्याऐंशी पाकिट साधारणतः दोन लाख पस्तीस हजार किमतीचे जे आहे ते आपण जप्त केलेले आहेत आणि पुढील कारवाई जी आहे त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनमार्फत कारवाई सुरू आहे. हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझं अजूनही शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे की कृषी केंद्रामधूनच जे आहे बियाणं आपण खरेदी करावं आणि त्याची रीतसर पोच पावती घ्यावी, जेणेकरून आपल्याला पुढील काही समस्या निर्माण झाल्यास आपल्याला सदर कृषी विभागाकडे आपल्याला जी तक्रार करता येते आणि तक्रारीचं आपल्याला निवारण करता येते.
आधारित आपली या ठिकाणची अर्थव्यवस्था आहे आणि मॅक्झिमम कृषीवर इथे शेतकरी जगत आहे. आणि आपण जर पाहिलं तर बोगस बियाणं या जिल्ह्यामध्ये येणं किंवा बोगस पद्धतीची बीटी या ठिकाणी येणं, मुळात हे विकल्या जातात कृषी केंद्रामधून. मग कृषी केंद्रांवर नियंत्रण कोणाचं असते? कृषी विभागाचं असते. मग कृषी विभागाचं संगनमत या बोट बोगस बियाणे विक्रीला आहे का, हेही या ठिकाणी आपण पाहिलं पाहिजे. कदाचित कृषी विभाग, पोलीस विभाग यांना शासनानं काहीतरी छुपी परवानगी तर दिली नाही बोगस परवानगी विकण्याची, हा या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. हा प्रकार म्हणजे शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा आणि शेतकरी मेला तरी चालल पण आमचे खिसे भरले गेले पाहिजे, हे जे शासनाचं धोरण आहे याला कदाचित या ठिकाणी असंच होत आहे असं मला या ठिकाणी शंका येत आहे. आमची या ठिकाणी अशी मागणी आहे की शेतकऱ्यांना जे बियाणं विक्रीत मिळत आहे हे दर्जेदार असलं पाहिजे, त्याची उगम क्षमता असली पाहिजे. अनेकदा शेतकऱ्यांनी पेरल्याच्या नंतर लक्षात येते की हे बियाणं बोगस आहे, उगम क्षमताच नव्हती आणि त्यावेळेला ही वेळ शेतकऱ्याच्या हातून गेलेली असते. एक तर शेतकरी हा बियाणं खतं घ्यायसाठी कर्जबाजारी होऊन सगळं आणत आहे, हा काही तेव्हा आज पैसाच नाही हो. एक दुसरीकडे पाहिलं तर त्याला क्रॉप लोन मिळत नाही, कुठून तरी कर्ज काढायचं, बीट बियाणं आणायचं किंवा चांगलं बियाणं घेण्याचा प्रयत्न करायचा, हाच त्याचा प्रयत्न आहे. आणि याच्यातही जर त्याच्यावर असा आघात होत असेल तर शासनाने ही शेतकऱ्यांना आत्महत्येला प्रेरित केल्यासारखं होत आहे, हा प्रकार थांबला गेला पाहिजे असं मला वाटते.